बाजरीपासून कीटकनाशके बनवणे. हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण शेतातील कीड व अळी नियंत्रणासाठी रसायनात भरपूर पैसे घालवतो. प्रामुख्याने रसायनांचा वापर हा भाजीपाला वर्गीय पिकांमध्ये होतो. भाजीपाला म्हटलं की अळीची समस्या ही फार मोठी बाब आहे. रसायन फवारलेल्या भाजीपाला आपल्या आरोग्यासाठी किती हानिकारक आहे हे आपण जाणतातच. आज आपण बिगर रासायनिक औषधाबद्दलही माहिती घेऊ. बाजरीपासून तयार करा अळीनाशक. त्यासाठी सामुग्री लागणार आहे. एक किलो बाजरीचे पीठ घ्या. एक बारके तोंड अस तोंड असलेले पंधरा लिटरचा तेलाचा डब्बा किंवा डालड्याचा डब्बा, दहा लिटर पाणी इत्यादी वस्तू लागतात. त्याची बनवण्याची पद्धत आहे. एक किलो बाजरीचे पीठ दहा लिटर पाण्यात चांगले मिसळून घ्यावे. आता हे तयार झालेले मिश्रण पंधरा लिटरच्या डब्यात ओतावे. आता डब्याचे तोंड झाकून घ्यावे व त्यात हवा जाणार नाही याची काळजी घेत त्याला झाकून घ्यावे. आता हा डब्बा उकिरड्यात किंवा शेण टाकायच्या जागात चार ते पाच खोल पुरावा. साधारण पन्नास दिवस हा डब्बा पुरून ठेवावा आणि पन्नास दिवसानंतर हा डब्बा बाहेर काढून सरळ फवारणीसाठी वापरावा. हे औषध दोन मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावे. या औषधात मोठ्या प्रमाणाचे मोठ्यात मोठी अळी मारण्याचीही क्षमता आहे.